शिक्षणावर प्रेम करणारी जी मंडळी आहे, ती शिक्षक असेल, प्राध्यापक असेल, डॉक्टर असेल, पत्रकार असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, मला ही घटना विद्यार्थ्यांनी सांगितली. मी जरी संघटनेत काम करत असलो, गेले बत्तीस वर्ष माझा हा प्रवास मोतीबाग टू शिवाजी पुतळा हा आहे. आणि मी सहज त्या रिक्षामध्ये माझ्याकडे गाडी नसल्यामुळे बसलो आणि ते मुलं म्हणायला लागली, विद्यार्थी म्हणायला लागली की शाळेच्या फलकावर, भिंती फलकावर शाळा बंद करण्याची नोटीस लागली. आणि सहज मी त्यांना विचारलं, कधी लागली, केव्हा लागली, कोणी लावली? आणि मग मात्र लक्षात आला की कुठला तरी तुघलकी निर्णय जो कुठलाही सारासार विचार न करता एखादी मालक जसा घेतो, एखादा कारखाना जर सुरुवात केला आणि त्या कारखान्यातून प्रचंड नफा मिळाला की मालकाच्या लक्षात येतात की आता हंगामी कामगार घेतले पाहिजेत, पूर्ण पगारी कामगार काढून टाकले पाहिजेत. मग वीस वर्ष, पंचवीस वर्ष, बावीस वर्ष किंवा तीस वर्ष जे शिक्षक म्हणून काम करतायत त्यांना काढायचं. आणि दुसरे मी त्या सहज एका विद्यार्थ्याला विचारलं, तुम्हाला वार्षिक फी काय घेतली जाते? मग एकूण आता कोणीतरी सांगत होतं सतराशे अठराशे विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्याकडून जर एवढी फी साडेसात कोटी रुपये वार्षिक उत्पन्न देणारी शाळा, या शाळेचं वार्षिक उत्पन्न किती आहे? साडेसात कोटी. आणि याच्यावर होणारा खर्च दीड कोटी सुद्धा नाहीये. याचं कारण आहे भांडवलदार फक्त नफा कमावण्याच्या उद्देशानंच करतात. या ज्या मुली बोलत होत्या त्या मुली पहिल्यांदा आल्या, त्याचं कारण असं होतं, सावित्रीबाई ज्या वेळेस शाळेत जात होत्या त्यांनाही असाच त्रास झाला. ज्यावेळेस त्या महिलांना मुलींना शिकवत होत्या त्यावेळेस त्यांनाही असाच त्रास झाला. ज्या शिक्षण महर्षींनी गावोगावी खेड्यापाड्यातली बहुजनाची, दीनदलिताची, कामगाराची, कष्टकऱ्याची, शेतकऱ्याची मुलं शिकावी म्हणून प्रयत्न केले, पण आजचे आधुनिक धनसम्राट शाळा बंद.